नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती, रेल्वे भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. 2024चा आजचा आपला पाठ असणार आहे 31वा. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, उत्तराखंड. उत्तराखंड हे राज्य बघा समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे. स्वातंत्र्यानंतर भारत जेव्हा स्वतंत्र झाला त्यानंतर समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर उत्तराखंड. गोवा राज्यामध्ये बघा अगोदरच समान नागरी कायदा हे लागू करण्यात आले होते. त्यानंतर हे बघा समान नागरी कायदा लागू करण्यासाठी उत्तराखंड राज्य सरकारने बघा एक समिती स्थापन केली होती. तर त्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर बघा रंजना प्रकाश देसाई हे त्या समितीचे अध्यक्ष होते. सध्याचे उत्तराखंड राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा पुष्कर सिंग धामी हे सध्याचे उत्तराखंड राज्याचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी कोण आहेत? राजधानी कोणती आहे? तर बघा डेहराडून ही सध्याची उत्तराखंडची राजधानी आहे. उत्तराखंड राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत, तर त्या आपण पुन्हा एकदा रिव्हिजन म्हणून पाहूया बघा. तर राधा रतुडी या बघा उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत. त्यानंतर बघा रितू बहारी आहेत, तर रितू बहारी या बघा उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बनल्या आहेत. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, भारत ऊर्जा सप्ताह 2024चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे किंवा येत आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, गोवा. गोवा या राज्यामध्ये बघा भारत ऊर्जा सप्ताह 2024चे आयोजन हे करण्यात आले आहे. याचे उद्घाटन कोणी केले आहे? तर बघा नरेंद्र मोदी यांनी या भारत ऊर्जा सप्ताह 2024चे उद्घाटन केले आहे. कितवे संस्करण आहे? तर बघा दुसरे संस्करण आहे. कोणत्या कालावधीमध्ये होणार आहे? 6 ते 9 फेब्रुवारी या दरम्यान हे बघा भारत ऊर्जा सप्ताह 2024 हा सोहळा बघा पार पडणार आहे.
त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, गुजरात राज्यातील सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचे नाव बदलून कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ निरंजन शहा. निरंजन शहा यांचे बघा गुजरात राज्यातील राजकोट येथील सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचे नाव बदलून आता बघा निरंजन शहा हे नाव देण्यात आले आहे. त्याबद्दल बघा इतर माहिती आपण पाहूया. बघा पर्याय ब आहे अरुण जेटली. तर अरुण जेटली हे बघा जे काही दिल्लीचे क्रिकेट स्टेडियम होते फिरोज शाह कोटला, तर या स्टेडियमचे नाव बदलून आता बघा अरुण जेटली हे नाव ठेवण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बिरसा मुंडा. तर जगातील सर्वात मोठे हॉकी स्टेडियम जे आहे तर त्या हॉकी स्टेडियमला बघा बिरसा मुंडा यांचे नाव देण्यात आले आहे. आणि पर्याय क आहे बघा नरेंद्र मोदी. अहमदाबाद येथील जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम जे आहे त्याला बघा नरेंद्र मोदी यांचे नाव देण्यात आले आहे. दिल्लीतील जे काही फिरोज शाह कोटला आहे त्याला अरुण जेटली यांचे नाव, जगातील सर्वात मोठे हॉकी स्टेडियमचे नाव बघा बिरसा मुंडा. त्यानंतर जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियमचे नाव नरेंद्र मोदी. आणि आता नुकतंच बघा राजकोट येथील सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर बघा निरंजन शाह हे नाव ठेवण्यात आले आहे. त्यानंतर बघा चौथा प्रश्न आहे, देशात पहिल्या डिजिटल राष्ट्रीय संग्रहालयाची स्थापना कोणत्या राज्यात होणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क तेलंगणा. तेलंगणा या राज्यामध्ये बघा देशात पहिल्या डिजिटल राष्ट्रीय संग्रहालयाची स्थापना ही होणार आहे. तेलंगणाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर रेवंत रेड्डी. रेवंत रेड्डी हे बघा तेलंगणा राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे, डस्टेड अपोलो फुलपाखरू देशात पहिल्यांदाच कोणत्या राज्यात आढळून आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड हिमाचल प्रदेश. डस्टेड अपोलो हे फुलपाखरू बघा देशात पहिल्यांदाच हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आढळून आले आहे. त्यानंतर बघा सहावा प्रश्न आहे, ONGC सागरी बचाव केंद्राचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क बैतूल गोवा. बैतूल गोवा या ठिकाणी बघा ONGC सागरी बचाव केंद्राचे नुकतंच उद्घाटन करण्यात आले आहे. उद्घाटन कोणी केले आहे? तर बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ONGC सागरी बचाव केंद्राचे उद्घाटन केले आहे. नंतर इतर पर्याय देखील पाहूया आपण. बघा पर्याय अ आहे उज्जैन मध्य प्रदेश, तर या ठिकाणी बघा भारतातील पहिले संशोधन IIT satellite campus हे या ठिकाणी उभारण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा विकाराबाद तेलंगणा. तर विकाराबाद तेलंगणा या ठिकाणी बघा भारतीय नौदल दुसरे VLF communication station स्थापन करणार आहे. भारतीय नौदल दुसरे VLF communication station स्थापन करणार आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा अयोध्या उत्तर प्रदेश. तर या ठिकाणी बघा state of the art centralise GIS data centre स्थापन या ठिकाणी केले जाणार आहे. त्यानंतरचा बघा सातवा प्रश्न आहे, कसोटी ICCच्या कसोटी गोलंदाजी क्रमवारीमध्ये पहिल्या स्थानावर कोण आहे? तर बघा नुकतंच जसप्रीत बुमराह हा बघा ICCच्या कसोटी गोलंदाजी क्रमवारीमध्ये बघा पहिल्या स्थानावर आला आहे. दुसऱ्या स्थानावर कोण आहे तर कगिसो रबाडा. त्यानंतर बघा ODIचा विचार केला, ODI गोलंदाजीमध्ये पहिल्या स्थानावर कोण आहे तर बघा केशव महाराज हे सध्या पहिल्या स्थानावर आहे. त्यानंतर बघा T20चा विचार केला तर बघा आदिल रशीद. T20चा विचार केला तर आदिल रशीद हा पहिल्या स्थानावर आहे. ODI Keshav Maharaj आणि टेस्टमध्ये हा जसप्रीत बुमराह हा पहिल्या स्थानावर आला आहे. त्यानंतरचा बघा आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील महसूल कायद्यातील सुधारणा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब उमाकांत दंगत. उमाकांत दंगत यांच्या अध्यक्षतेखाली बघा महाराष्ट्र राज्यातील महसूल कायद्यातील सुधारणा करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. इतर समिती देखील आपण पाहूया. तर पर्याय क आहे बघा भूपेंद्र सिंग बाजवा. तर भारतीय कुस्ती कामकाज पाहण्यासाठी बघा जी काही 3 सदस्यीय समिती नेमण्यात आली होती ॲडहॉक समिती, तर त्या ॲडहॉक समितीचे अध्यक्ष कोण होते तर बघा भूपेंद्र सिंग बाजवा हे अध्यक्ष होते. त्यानंतर पर्याय आहे बघा रंजना प्रकाश देसाई. तर रंजना प्रकाश देसाई हे बघा उत्तराखंड राज्याने बघा समान नागरी कायदा लागू करण्यासाठी जी काही समिती नेमली होती तर त्या समितीचे अध्यक्ष कोण होते तर बघा रंजना प्रकाश देसाई. आणि महाराष्ट्र राज्यातील महसूल कायद्याची सुधारणा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे तर बघा उमाकांत दंगत हे आपले योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा नववा प्रश्न आहे, वरुण घोष यांनी कोणत्या देशातील संसदेत पहिल्यांदा गीतेवर हात ठेवून शपथ घेतली आहे? तर योग्य उत्तर पर्याय ब ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशातील संसदेत बघा वरुण घोष जे काही भारतीय वंशात आहेत वरुण घोष यांनी बघा गीतेवर हात ठेवून शपथ घेतली आहे. आणि ऑस्ट्रेलियाच्या संसदेमध्ये बघा गीतेवर हात ठेवून शपथ घेणारे हे वरुण घोष हे पहिले खासदार ठरले आहेत. हे वरुण घोष बघा ऑस्ट्रेलियन खासदार आहेत आणि त्यांनी संसदेमध्ये गीतेवर हात ठेवून शपथ घेतली आहे.
ऑस्ट्रेलियाचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर बघा अँथनी अल्बानीज. अँथनी अल्बानीज हे सध्याचे ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान आहेत. त्यानंतर राजधानी विचारली तर बघा राजधानी आहे कॅनबेरा, ही ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे. त्यानंतरचा बघा 10वा प्रश्न आहे, जागतिक तिरंदाजीने 2023चा वर्ल्ड आर्चरी ब्रेकथ्रू आर्चर पुरस्कार कोणास प्रदान केला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क आदिती गोपीचंद. जागतिक तिरंदाजीने बघा 2023चा world archery breakthrough Archer पुरस्कार हा बघा आदिती गोपीचंद यांना प्रदान केला आहे. इतर पुरस्कार देखील आपण पाहूया. तर पर्याय अ आहे बघा लिओनेल मेस्सी. तर लिओनेल मेस्सी यांना बघा टाइम मासिकचा athlete of the year 2023, time मासिकचा athlete of the year 2023, तसेच फिफाचा बघा फिफाचा सर्वोत्कृष्ट खेळाडू वर्ष 2023चा फिफाचा सर्वोत्कृष्ट खेळाडू या दोन्ही पुरस्काराने बघा लिओनेल मेस्सी यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा पॅट कमिन्स. तर ICCचा 2023चा सर्वोत्कृष्ट खेळाडू पॅट कमिन्स या पॅट कमिन्सला या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा चिराग शेट्टी. चिराग शेट्टी यांना बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023ने, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात आले आहे. आणि जागतिक तिरंदाजीने 2023चा वर्ल्ड आर्चरी ब्रेकथ्रू आर्चर पुरस्कार कोणास प्रदान केला आहे? तर आदिती गोपीचंद. त्यानंतरचा बघा 11वा प्रश्न आहे, पुण्याचे नवीन पोलीस आयुक्त कोण बनले आहेत? तर बघा यावर नुकतंच बातम्यांमध्ये खूप चर्चा सुरू आहे. तर अमितेश कुमार हे बघा पुण्याचे नवीन पोलीस आयुक्त बनलेले आहेत. त्यानंतर नागपूरचे पोलीस आयुक्त कोण बनले आहेत? तर बघा रवींद्र कुमार सिंगल हे नागपूरचे पोलीस आयुक्त बनले आहेत. मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? विवेक फणसाळकर. आणि मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर बघा देवेंद्र भारती. देवेंद्र भारती हे मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त आहेत. त्यानंतर बघा 12वा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने ट्रान्सजेंडर यांना मोफत बस प्रवास सुरू केला आहे? तर योग्य उत्तर बघा दिल्ली. दिल्ली या राज्य सरकारने बघा ट्रान्सजेंडर यांना मोफत बस प्रवास सुरू केला आहे. दिल्ली हे आपले योग्य उत्तर नाही, पर्याय घेतला नाही चुकून. तर बघा योग्य उत्तर आहे दिल्ली. दिल्ली या राज्य सरकारने ट्रान्सजेंडर यांना मोफत बस प्रवास सुरू केला आहे. महाराष्ट्राने बघा महिलांना 50% 50% या सवलतीने बघा बस प्रवास हा सुरू केला आहे. दिल्लीचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर बघा 13वा प्रश्न आहे, निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला कोणते नवीन नाव दिले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार हे नाव बघा निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला दिले आहे. जे काही राष्ट्रवादीचे नाव होते ते बघा अजित पवार गटाला बघा देण्यात आले आहे. आणि त्यानंतर निवडणूक आयोगाने शरद पवारला कोणते नाव दिले त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार असे नाव देण्यात आले आहे. आता प्रश्न आहे निवडणूक आयोगाबद्दल. तर बघा निवडणूक आयोगाची थोडीशी माहिती पाहूया. निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली होती? तर बघा 26 जानेवारी 1950 रोजी निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. मतदार दिन केव्हा साजरा केला जातो? 25 जानेवारी रोजी मतदार दिवस साजरा केला जातो. याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा नवी दिल्ली या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. सध्याचे केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा राजीव कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. उपनिवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा अजय भादू हे उपनिवडणूक आयुक्त आहेत. त्यानंतर निवडणूक आयुक्त कोण आहेत? अनुपचंद्र पांडे व अरुण गोयल हे सध्याचे निवडणूक आयुक्त आहेत. आणि महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? UPS Madan हे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत महाराष्ट्राचे. त्यानंतरचा बघा 14वा प्रश्न आहे, बोटचे नवे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर आपलं योग्य उत्तर पर्याय ब, रणबीर कपूर. रणबीर कपूर यांना बघा बोटचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर बघा 15वा प्रश्न आहे, टाटा डिजिटलने कोणाला MD आणि CEO म्हणून नियुक्त केले आहे? तर योग्य उत्तर पर्याय ड, नवीन तहिलयानी. नवीन तहिलयानी यांना बघा टाटा डिजिटलने MD CEO म्हणून नियुक्त केले आहे. त्याचबरोबर इतर नियुक्ती आपण पाहूया. तर बघा पर्याय अ आहे संजय जाजू. तर संजय जाजू यांची बघा माहिती व प्रसारण सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. माहिती व प्रसारण सचिवपदी संजय जाजू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय क आहे बघा अपूर्व चंद्रा. तर अपूर्व चंद्रा यांची बघा आरोग्य सचिव म्हणून अपूर्व चंद्रा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ब आहे राजेंद्र प्रसाद. तर राजेंद्र प्रसाद यांची बघा राजस्थानच्या महाधिवक्तापदी, ॲडव्होकेट जनरल महाधिवक्तापदी बघा राजेंद्र प्रसाद यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या राज्याच्या? तर राजस्थान राज्याच्या. महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत? तर बीरेंद्र सराफ.
त्यानंतर बघा 16वा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान सुमारे 1643 किलोमीटर सीमेवर तारेचे कुंपण बसवण्याचा निर्णय केंद्रीय गृह मंत्रालयाने घेतला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, म्यानमार. भारत आणि म्यानमार या देशादरम्यान बघा सुमारे 1643 किलोमीटर सीमेवर तारेचे कुंपण बसवण्याचा निर्णय केंद्रीय गृह मंत्रालयाने घेतला आहे. तर योग्य उत्तर आहे आपलं म्यानमार. मित्रांनो, अशा प्रकारे जे काही महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.